नमस्कार, Aamrapali News Channelच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नालासोपारा पूर्व आचोळे येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती उत्साहात साजरी. सालाबादप्रमाणे यंदाही आचोळे आंबेडकर नगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आगळ्यावेगळ्या पद्धतीने साजरी करण्यात आली. सदर कार्यक्रमासाठी गुजरातहून भंते सारीपुत्त यांनी उपस्थित राहून धम्मदेसना दिली. वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी महापौर आयुष्यमान रुपेश जाधव साहेब यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. संध्याकाळी आयुष्यमान नरेश गायकवाड यांच्या निवासस्थानासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाची रीतसर स्थापना करण्यात आली. अभिवादन सभेस मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर सुरेश पाटील उपस्थित होते. शिका, संघटित व्हा व संघर्ष करा या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूलमंत्रांचा सांगड घालत आपला दृष्टिकोन सकारात्मक कसा करावा याची माहिती दिली. कोणताही बदल हा शिक्षणामुळेच शक्य आहे, म्हणून सर्वांनी शिकायला हवं असा सल्ला दिला. व्यसनापासून सर्वांनी दूर राहायला हवे. कुटुंब व्यवस्थित टिकून ठेवण्यासाठी एकमेकांशी संवाद असणे आवश्यक आहे. बुद्धाची शांती, समता, बंधुता व न्याय. बुद्धाचा शांती, समता, बंधुता व न्याय या बुद्ध तत्वांची आत्मशांतीसाठी खूप आवश्यकता आहे. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतः बुद्ध धम्माचा सखोल अभ्यास करून बुद्ध धम्माचा स्वीकार केला व बहुजन समाजाला बौद्ध धम्माचा मार्ग दर्शविला, असे मनोगत डॉक्टर सुरेश पाटील यांनी अभिवादन सभेत व्यक्त केले. यावेळी वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी महापौर आयुष्यमान रुपेश जाधव साहेब तसेच नवयुग बौद्ध संघाचे अध्यक्ष आयुष्यमान दीपक गायकवाड यांनीसुद्धा आपले मनोगत व्यक्त केले. सदर कार्यक्रमासाठी नगरसेविका कांताताई जाधव व नगरसेविका निलिमा गायकवाड तसेच आचोळे आंबेडकर नगर येथील नवयुग बौद्ध संघ व विदिशा महिला मंडळातील पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ व महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. सौजन्य राजेंद्र गायकवाड, आचोळे. वृत्तसंकलन रमेश सोनावणे, संपादक Aamrapali News Channel, Vasai Virar.
महाराजांचा.
ए बघ, ए काटू इकडे बघ.
देवी स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि.
सुबह से बोल रहा हूँ कि भाई.